शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील 5 ते 6 आदिवासी मुलांना हरभऱ्याच्या शेंगा खायला तोडल्या म्हणून राग येऊन मामा मोहिदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली. मारहाणीत मुलांचे कपडे फाटले व जबर दुखापत झाली. मुलांना ग्रामीण रुग्णालय शहादा येथे तपासणीला पाठवण्यात आले. सदर घटना दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी घडली आहे. पोलीस ठाण्यात साधी तक्रार नोंदवत होते. नंतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध भादंवि 323, 506 सह अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3(1) RS 325A प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार बादल ठाकरे व 19 वर्ष, राहणार औरंगपूर यांनी फिर्याद दाखल केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, आदिवासी एकता परिषदेचे दीपक ठाकरे, जय आदिवासी ब्रिगेडचे अनिल पवार, ऑल इंडिया एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष सुनील सुळे, औरंगपूरचे सरपंच एकनाथ वळवी, उपसरपंच आनंद शेवाळे, इकू पवार, भिलिस्तान टायगर सेनेचे सतीश ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते तथा नागझिरीचे उपसरपंच सचिन पावरा, सामाजिक कार्यकर्त्या कांतीबाई पवार, मीराबाई शेवाळे, भुरीबाई ठाकरेसह हजारो महिला व शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. घटनेची चौकशी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे करीत आहेत. आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा शहादा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार आहोत, असा इशारा सामाजिक संघटनांनी व पालकांनी दिला.
शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील आमच्या आदिवासी 5-6 मुलांना मामा मोहिदा येथील लड्डूबाई पाटील व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतातून हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून राग येऊन लाथाबुक्क्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना जबर मारहाण केलेली आहे. त्या विरोधात आमच्या मुलांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अन्वये त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांना कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासनाने करावी, या मागणीसाठी आम्ही आदिवासी समाजाचे बांधव इथं शहादा पोलीस ठाण्यात जमलेलो आहोत. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पोलिसांनी करावी, अशी आमची मागणी आहे. या कारवाईत जर पोलिसांनी कुचराई केली, टाळाटाळ केली, तर आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आदिवासी समुदायातर्फे इथं आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. म्हणून तात्काळ या आरोपींवरती कारवाई व्हावी, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
भाऊ, हमू काम प गयलात, काम पर येव लागात तर मनियारीनो एक जनो एक झाकरा उकाडनलो, ती मारी तीन चार जण वाटीन खानला. तर तो एक पाटील येनलो, तो विचारनो खारी येरना तुमू, तर हमू आकनाला काम पर येरनात, तर चना कायलाल उकाडनात, हमने नुकसान कायलाल करनात, तर हमला जात पण पात पगाय देनलो. आता फिरी थारी आजू कोला फोन करनलो तो फिर ते येनात ना फिर हमला ठोकान चालू कर देनलात.
शहादा पोलीस स्टेशनला येईल तर आमनं पोरेसला एकच चणाना झाडणी करता या पाटील लोक आमनं पोरेसला खूप मारहाण करणं आणि जाती पलुगी माय माय बहीण पलुगी गाई शील करण्यात आणि आजू गावमा फोन लगाडीनं बट्टा 20-25 लोकसला वारीनं आणि पोरेसला बेफान मार है. आता हमनं तात्काल हमनी जो मागणी है ती सरकार तात्काल करू जाय पोलीस स्टेशन वाला. आणि हम नाना ती मोठं करत बाल बस हमनं पोऱ्यातलं मेहनत मजुरी करत आणि तिसनंच खेतस मग काम करीना. राजू सरी तिसनं मारहाण अतला ततला भूक लागणी होई ते एक झाडू काढीन बेन चार पोरे कतला खाणं होई, बेन बेन चार चार शेंगे खाणं होईत. आता अतला काहीच ना नुकसान होई गे. हम लागतात हम दिसला भरपाई द्यायला तयार हातलं, पण हमनं पोरेसला मारझोड करा ना ना हातला. या इसला जुबी शासन तात्काल इसला अटक कर जोये, हमनी मागणी पुरी हो जोयजे. आणि आपना कोपती मोठा ते आदिवासीच पती मोठा ना या हमना आदिवासी न बाल बसना काम करा, माय बहिणीना काम करा, तो या काय करीत वारू इसने बाय स्वतः खायला बासनं सध्या इसला धवात ना, स्वतः तिसनं कपडं धवात ना, भांडं घसात ना. हमनी आपली महिला काम करी मोल मजुरी थोडा मग बी ती तिसना काम करायला जाय कसे का पेटणी करता. आता पोरे पेटलाच खाणत ना, काय गासडा बांधित ना, ला घर लावणत ना. आता हमनी मागणी सरकार पुरी करू जोय, पोलीस स्टेशन हमनी दखल लेव जोय आदिवासी, न तर या कधी ना कारवाई हो तो हम आगाडी जावाला तयार हत, ही हमनी म्हणणं असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.